महाराष्ट्राच्या राजकारणात निकालापूर्वीच कमळाचं फुल फुललंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपानं मतदानापूर्वी शंभर नगरसेवकांची बिनविरोधी सेंचुरी साजरी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री फडणवीसांच्या नेतृत्वापुढे विरोधकांना माघार घ्यावी लागली. हे यश केवळ आकडा नाही, तर लोकशाहीतील महायुतीचा दबदबा आहे. तेव्हा कोणत्या भागात किती नगरसेवक बिनविरोध निवडून आले ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. राज्यातील नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीत अर्ज माघारीच्या अंतिम दिवशी कमालच घडली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांनी तर पंतप्रधान नरेंद्र मोदींची विकासवादी धोरणं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कुशल नेतृत्वाचं गुणगान केलंय. कारण स्थानिक स्वराज्य निवडणुकीत मतदानापूर्वीच भाजपाचे शंभर नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत आणि कमळानं शतक पूर्ण केलंय. उत्तर महाराष्ट्रात एकोणपन्नास, पश्चिम महाराष्ट्रात एक्केचाळीस जागा बिनविरोध मिळाल्या. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा नगरपालिकेत सव्वीस नगरसेवकांसह नगराध्यक्षाची बिनविरोध निवड झाली. हे इतिहासात प्रथमच घडलंय. जळगावच्या जामनेरमध्ये दहा नगरसेवकांसह साधना महाजन यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. कोकणातही चार नगरसेवक बिनविरोध निवडून आले. रायगडच्या पेणमधील अभिराज कडू आणि सुशीला ठाकूर, तर रत्नागिरीच्या देवरुखमधील निलेश भुरवणे आणि दोन जणांचा समावेश आहे. मराठवाड्यात तीन नगरसेवक बिनविरोध निवडून आले. त्यात जळगावच्या बिलोलीमधील कैलास गोरंट्याल, परभणीचे सुरेश वरपुडकर आणि अन्य एकाचा समावेश आहे. विदर्भात चिखलदरा नगर परिषदेतील प्रल्हाद कलोदी आणि अमरावती जिल्ह्यातील अन्य दोन असे एकूण तीन जण बिनविरोध निवडून आले. हे यश म्हणजे लोकांचा महायुतीवरचा विश्वास आहे. आता भाजपानं बिनविरोधची सेंचुरी मारली आहे. आता दोन डिसेंबरच्या मतदानात आणखी किती कमळ फुलणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. एकूणच पाहता महाराष्ट्राच्या स्थानिक राजकारणात हे यश बदलाचे संकेत आहेत. या अभूतपूर्ण यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजपची ही बिनविरोध सेंचुरी महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणती नवी दिशा देईल? तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढील सर्व राजकीय घडामोडींच्या सविस्तर विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.